Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जामनेर शहरात बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीने भव्य कॅन्डल मार्च काढण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सर्व अनुयायी एकत्र येत मेणबत्त्या पेटवून आंबेडकरांना विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री girishmahajan यांनीही उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण व पूजन केले. तसेच कॅन्डल मार्चमध्ये सहभागी होऊन अनुयायांसोबत मार्गक्रमण केले. हा कॅन्डल मार्च जामनेर शहरातील मुख्य रस्त्यांवरून होत भीमनगर येथील लुंबिनी बुद्ध विहार येथे समारोपाला पोहोचला. कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिक, बौद्ध उपासक उपासिका तसेच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
या ठिकाणी माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन हे आवर्जून मुंबईहून या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेले आहे. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आपलं हे स्वप्न माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांनीच पूर्ण केलेलं आहे. या ठिकाणी माननीय नामदार मंत्री गिरीश भाऊ महाजन हे तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करत आहे. या ठिकाणी जितू काका पाटील, डॉक्टर प्रशांत भोंडे, माधवभाऊ चव्हाण, आतिश भाऊ झांटे, मनीष भाऊ माले, प्रदीप भाऊ गायके हे उपस्थित झालेले आहेत. राहुल पाटील, कैलास भाऊ नरवाडे, सुभाष भाऊ सुरवाडे, मुकुंद भाऊ सुरवाडे तसेच नवनिर्वाचित नगरसेविका उज्ज्वलाताई मुकुंद सुरवाडे या सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. आर्यन भाऊ तायडे. आता पुढील कार्यक्रम बोधाचार्य रमेशजी सुरवाडे घेतील अशी मी त्यांना विनंती करतो. हॅलो, पूजन झालं का?
करा रमेश भाऊ चालू.
सुरुवात करायची का?
रमेश भाऊ चालू करा.
सर्वांनी आपल्या पायातील बूट, चप्पल आणि डोक्यातील टोपी असेल त्यांनी काढून ठेवायची आहे आणि त्रिचरण पंचशील या ठिकाणी सामुदायिक घ्यायचा आहे. सर्वांनी हात जोडायचे आहे, माझ्या सोबत म्हणायचं आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. साऱ्या साऱ्या विश्वाला समतेचा, ममतेचा, करुणेचा महान संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध
काळाच्या पुढचं पाहणारे आणि युगाच्या पुढचा विचार मांडणारे एकमेव असे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना या ठिकाणी आपण अभिवादन करण्याकरता आलेलो आहोत आणि सर्वांनी या ठिकाणी शांततेचं सहकार्य द्यायचं आहे. त्याचप्रमाणे संत कबीर, संत गाडगे महाराज, संत रोहिदास, संत तुकाराम, फुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांती सूर्य राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या संतांना आणि महापुरुषांना मी कोटी कोटी वंदन करतो. ते संत आणि महापुरुष होऊन गेलेले आहेत त्यांना सुद्धा मी या ठिकाणी वंदन करतो. त्याचप्रमाणे माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, माता अहिल्याबाई होळकर या मातांनी स्वतःच्या सुखापेक्षा समाजाच्या दुःखाला दूर केले. अशा कर्तृत्ववान महान मातांना मी कोटी कोटी प्रणाम करतो.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.